चांगलंच म्हणणारा माणूस आहे मी. ऐकून घ्या बुवा. खरोखर तुम्ही तुमचा जो आवाज आला ती तुमच्या कंठामध्ये ना सरस्वतीचा वास आहे बुवा. खरोखर जबरदस्त गोडवो आणि पहाडी आवाजाचे बादशाह तर आता जर कोण असतील त्या भजनी बुवांमधले एक आवाज म्हणजे आमचे संजय पवार बुवा. एकदा जोरदार टाळ्या. कारण मला वाटतं 22-23 तारीखपासून सतत, बरोबर ना बुवा, ते मला वाटतं 30 तारीखपर्यंत एकदा एवढे दररोजचे कार्यक्रम असते, एवढे आवाज टिकवणं आणि ते पण या मुंबईमध्ये. मानतो बुवा तुम्हाला, चांगला बोलते याचा अर्थ असो ना मगाशी सांगल्याप्रमाणे, पण त्या खरा आता खरा. पण बुवा आता काय तुम्ही रूपाचा अभंग छान म्हटलास, पण मध्ये मध्ये तर काय सांगलास, माका त्यांनी सांगल्यानी 60, 90 आणि काय 30 ह्या जा काय असा स्पीकरमधला माईकमधला ह्या सांगा जा म्हणून. म्हणजे माका सांगायची तुमका गरज पडता ह्या आधी माका मोठो प्रश्न पडलो हा. काय बुवा, कारण आवाज कमी होतो म्हणून पटकन म्हटलं जरा डबल कर, 30 होतो असं माका वाटलं म्हणून 60 कर, 60 म्हणून 90 कर. पण बुवानी मगाशी माईक ज्यावेळी त्यांनी म्हणजे आवाज वाढून सांगत होते बुवा पण मगाशी जरा माईक वाढून सांगत होते, त्यावेळी ते बुवा पण काय म्हणाले, ये रे नांद्या कुंत काहीतरी म्हटले ना त्यांनी. ह्या तुम्ही माईकवाल्यांका काय सांगला? हा मग तात ता 30 60 90 तात तात 30 60 90 जा ना ताच ता. म्हणजे लोक तुम्ही मगाशी म्हटल्या लोक सांगे ब्रह्मज्ञान आपण स्वतः कोरड पाषाण. बुवा हय कोण कोण धुतल्या तांदळासारखं नाही, हे लक्षात घ्या बुवा. एकही माणूस बुवा कोण धुतल्या तांदळासारखं नाही ह्या कलियुगा बुवा. कारण कलियुगामध्ये मी पहिल्याच सांगले डबल बारी म्हटल्यानंतर भजनचा विषय सोडलो तर बाकीचा जागा बोलला तुमचा खरा किती हा, खरा जर बोलतात तर माका खोटा करू गया आणि मी किती खरा बोलतोय ह्या तुम्ही खोटा करूचा ह्याकाच. पण बुवा एवढी गवाही मात्र नक्कीच देतोय की ऐकणाऱ्यांचे हात कानावर येणार नाही हे दोन्ही बुवा आम्ही ना नक्कीच खात्री करणार. कारण खरोखर खेळीमेळीच्या वातावरणात बुवा वातावरणात बारी चाललेली असा नाही का. कारण तुमचे विषय जरा वेगळे आहेत, माझे विषय असतात थोडेसे वेगळे असतात. बुवाने माझी काहीतरी सांगले नाही आणखी परत काय बुवा मगाशी ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केला ऐकून घ्या, ज्या तुम्ही म्हटलात ना की म्हटलं शहीदांका वगैरे, त्याच्यानंतर सीमेवरचे जवान वगैरे बुवा काय झाला मगाशी जो स्पीकर होतो बुवा खरोखर ऐका माऊली राग मानू नका, पण त्यावेळी सेट झाला नाही तो मॉनिटर वगैरे आणि मागा खरोखर काय ऐका बुवा येत नाही होता. इकडे बघा बुवा नंतर लिहा काय लिहिता एवढा एवढा तुम्ही रिदममधले आणि दररोजचे बारी काय लिहिता. आम्ही कधीतरी करता बुवा, सांगायला मला वाटत नाही, आम्ही कधीतरी बारी करता बुवा, पण तुमका माझा लिहून पडता ह्या माका ती कमाल वाटता. लक्षात घ्या बुवा, ह्या म्हणजे मी आनंदाने सांगतोय, कारण त्यावेळेस स्पीकर सेट नाही झाला तो मॉनिटर तो आवाज बुवा येत नव्हतो, काही माझ्या लक्षात दिला नाही तुम्ही काय काय सांगला असता. आणि म्हणून तुमका मी सांगले जरा माका तो पेपर द्यावा, पण नाही दिला होता आपल्याला, म्हणजे त्या आयोजकांनी दिला नाही होता नावं घ्यायचा असं ते बुवा. म्हणजे तुमचं 60-90 विषय ह्यो मी आता पुरं केलं आहे बुवा. हां हमिंग मारतात जरा बघा, पकवाची हमिंग.
बघ झालं इको आलो काय बरा. बुवानी सांगले नी मगाशी की आम्ही देवळात गेला, देवळात गेल्यानंतर पूजा अर्चना, हे डोक्यात घातलं, पूजा अर्चना असा जा काय काय असा त्या विषय जो असा ना, पूजा अर्चना आणि काय साधना ही नावं वगैरे सांगितलं, आराधना. आमच्या नावात म्हणता काय म्हणता, घंटा वाजवायची आणि देवळातली देवळात नाही काय तर देवळात आणि काय असतं ना विषय तोच, आपण गुलामातून लक्ष काहीतरी दुसरीकडे. आज काय बाबा, आज काय खरा नाही म्हणजे काय नक्की तुमका काय म्हणायचं बुवा? आता मी देवळातला सांगतलंय ना, मग बुवा घंटा. पण आपलो रामेश्वर भैरवनाथ देव असत ना आपल्या नावाचे बुवा. पहिली भगवंताचं नामस्मरण व्हावं म्हणून, पहिलं भगवंताचं नामस्मरण आपल्यामधून व्हावं म्हणून आपल्या मुलांना नावं ठेवायची, आपल्या मुलांना नावं ठेवली जायची. नारायण, महेश, गणेश ही नावं ठेवली जायची. आमचे दत्ता भाऊ साक्षात गुरुदेव दत्त, हा कृष्णा, म्हणजे अशी नावं का की आपल्याकडून आपल्या घरात कुणीतरी का लावू नामस्मरण घडावं म्हणून ती देवाची नावं ठेवली जायची. मग अशी बुवाने काहीतरी सांगले नाही की मुंबई गेला काय बाहेरच्या गावात गेलास काय पॅन्ट बदलला असं काहीतरी परत काहीतरी सांगले ते बाहेरच्या गावात पॅन्ट गेला काय काहीतरी वंडरफुल म्हणतात. आणि आपल्या भारतात आपल्याकडे पॅन्ट बदलू गेला काय काय म्हणतात, आधी बसान बघा. पण ती पॅन्टीत पण फरक आहे बुवा, जर टाईट जीन्स घातला तर बसाक मिळत नाही, आणि आमच्यासारखी अशी फलाक फलाक घातला तर बिंदास बसतो माणूस. म्हणजे बारीक बारीक विषय सांगत नाही, पण तुम्ही बोललाच तास सांगताय काय टाईट पॅन्ट घातली तर बसाक जमत नाही, पण एकदम फलाक फलाक येतो बघा आमचो आता कृष्ण आमचो बसलो बिंदास बसलो की नाही. म्हणजे असे विषय आहेत बाबा काहीतरी. म्हणजे तुम्ही अकडता तकडे ह्या बोटाची चुकी त्या बोटावर करशात, पण बाकी मात्र दिसाक बाकी भारी माणूस नाही. <laughs> बघा रूप बघा त्यांचा काय त्या मग अशी माईक असो धरले नाही बुवानी, बघा असो खंयचो धरले नाही माहिती असो, म्हणजे सगळं अंगठो दिसा गयो असो धरलेले नाही मागाशी असो. युट्यूबला बघा ते मागे करून असो आवाज येता बुवा चांगलो, तज्ञ असत त्याच्यात ते यार गुंड नार काय म्हणायची काय रागावू नको हा बुवा, I love you. म्हणजे आज काहीतरी गडबड हा बुवा. काय झालं हो? नाही नाही काय होय होय म्हणा काय माणूस शेवटाक पण जातो ना, जेव्हा अंत्ययात्रा बुवा येताना ज्यावेळी माणसाची त्यावेळी तो पण नाही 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 नाहीच घरी जातात, जाऊचाच नाही म्हणतात. दोन शेणी घातल्यावर बरोबर जाता, बरोबर की नाही माऊली? म्हणजे असो विषय असा. आणि काय बरंच जरा बघा एक बक्षीस आलाय. आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी संघ दिवा शहर अध्यक्ष बन्सीधर सावंत यांच्याकडून हे 200 रुपयाचा लाख मोलाचं पारितोषिक आलाय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
रवलो बायकोचो विषय बघा, बरीचशी नावं आता बायकोक म्हणतात पिल्लू म्हणतात, सोनू म्हणतात, काय रे पिल्लू, सोनू, डार्लिंग काय हो. पण मालवणी भाषेत, मालवणी भाषेत आपण बायकोक जेव्हा गो असा म्हटल्यावर का प्रेम वाटतं ना बुवा. आता काय काय म्हणतात काय ग, सुशिक्षित भाषा ही हसता भाग असो, ही सुशिक्षित झाली. पण गो पाणी नाही म्हटलं आजोबा बरोबर की नाही हो आजोबा, बरोबर ना? म्हणजे गो म्हटलं हसतच बघा ते, गो म्हटल्यानंतर काय बरा वाटता असा बुवा. म्हणजे काय तुम्ही सांगलाच तेवढं. आणि काय तुम्हाला सांगितलं, पंक्तीत वाढपी, पंक्तीत वाढपी हेच ते. आता भजना कशी येतात पण पंक्तीत कायम त्यांची माझ्या अंदाजे कमीत कमी ना 3400 ते 35 कंबरा, पण कायम माणूस 3800 कंबर घालून फिरतो. कमरेची पॅन्ट ना त्यांची 3800 असते कायम पंक्तीत अशी. आणि ह्यांकाच बोललेले आहे, बाबा तू वाढू नको, दादू काय दर्शन देतोस मागसून पुढसून, तर वाढू नको, तू झालं तरी वाढू नको, झालं तरी दोन चाराचो भात खा. पण तांदूळ म्हणजे काय आता या सगळीकडे ताच चाललेला बुवा, जास्त काय नाही तुम्ही बोलणार तेवढाच बोलणार. पण याक मात्र सध्या बघा कलियुग आहे आणि कलियुगामध्ये, या कलियुगामध्ये मेलेला माणूस पाण्यावर तरंगतो आणि जिवंत माणूस महाराज पाण्याच्या खाली बुडतो आहे. सरकत्या जिन्यावरती बघा एवढं जीवन आपलं फास्ट झालं आहे माऊली, एवढं जीवन ही फास्ट एवढं झालं आहे की सरकत्या जिन्यावर पण माणूस धावताना दिसता, बरोबर की नाही? सरकत्या जिन्यावर बघा चित्र डोळ्यासमोर आणा हो, एवढं जीवन फास्ट झालं आहे. म्हणून सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग भगवंताने काय केलं, सत्ययुगामध्ये तप करायचे, सत्ययुगामध्ये तप करायचे, त्रेतायुगामध्ये होम हवन करायचे, त्रेतायुगामध्ये होम हवन, द्वापार युगामध्ये पूजा करायचे. पण भगवंताक माहित होता कलियुगामध्ये काय करू भया, कोणाकडे टाइम नसतो बुवा, वेळ नसतो, सगळा फटाफट असताना. म्हणून त्यांना काय केलं भगवंताने एकच सांगितलं, काय करा, फक्त दिवसात एकदा त्या भगवंताचं नाम घ्या, भगवंताचं एकदा नाम घ्या. कारण भगवंताको माहित होता अशी दुनिया ही कलियुगामध्ये येणार आहे बुवा. आणि म्हणून त्या नामाला महत्व आहे, म्हणून आपण भजन कीर्तन नामस्मरणामध्ये राहतो. हा कलियुग आहे बुवा, नाही काय? नाहीतर काय नाही हो कोणचा, कोण नाही कोणचा आणि खावा डाळ भात लोणचा, ह्याच्या पलीकडे काही एक नाही. आईचा मात्र बुवानी जा सांगलेनी का खरोखर त्यांनी सांगला तेवढाच बोलणार. कारण बुवा काय म्हणाले, मी बुवांना आज काय बोलणार नाही, बुवा बोलावं बिंदास. महाराज मी जेव्हा असं बसते तेव्हा बोलतास आणि आपण बोलतो तेव्हा हा आता कसे आपण बसले काय हा तुमचा आणि आमचा म्हणजे ह्या 2020 असाच आहे हा. म्हणजे बोलाकच म्हणजे कसं बसासारख्याच नाही हो. असं बसला तर म्हणता तकडे बघता, गप बसला तर म्हणता शांत बसता, याच्या मनात काहीतरी या. पण आता काय काय चाललं ना गुलामाच्या बाकी काय व बरं ना? नाही कसा सांगा, चुकत असला जरा काहीतरी आता. कारण बुवानी ज्येष्ठ आणि म्हणा सिनियर बुवा असत असा बुवा काय नाही, ज्येष्ठ आणि सिनियर बुवा हे विषय काय नाही. कारण एकदा रणांगणावरती उतरल्यानंतर बघा त्या महाभारतामध्ये पण अर्जुनाच्या समोर दिग्गज असे गुरुवर्य पण त्याचे होते, पण ते लढावंच लागलं. तसं आज डबल बारी म्हटल्यानंतर आमने सामने सामना म्हटल्यानंतर आज आपला या काय हा हरिनामाचा झगडोच बुवा. म्हणून बुवा तुमका एकच सांगतोय, महफिल जंग में आए हैं तो दोस्ती नहीं देखा करे, महफिल जंग में आए हैं तो दोस्ती नहीं देखा करे, भले हमसे दुश्मनी हो जाए हमें हराने की पूरी कोशिश करे. भजन की दुश्मनी भजन में रहेगी, भजन की दुश्मनी भजन में रहेगी, बाहर उसका क्या मतलब. और ये सुनने वालों का दिल बेचैन रहे तो भजन करने से क्या मतलब, भजन करने से क्या मतलब, भजन करने से क्या मतलब. वा बिंदास, मी सिनियर आहे, कारण बघा वयाच्या 20व्या वर्षापासून डबलबारी क्षेत्रामध्ये असे बुवा. बरोबर सांगताय, 1 जानेवारी आम्ही डबलबारी क्षेत्रातला 25 वर्ष मी पूर्ण केले बुवा. बरोबर भजन रसिकांचे, या भजन रसिकांचे आशीर्वाद, हे आशीर्वाद आमच्या पाठीशी असतात. ही जी खुर्ची आहे ना, ही 5 वर्षाची खुर्ची नाही. जोपर्यंत भजन रसिकांचा प्रेम अबाधित झाला आमच्यावर तोपर्यंत बुवा ही खुर्ची आम्हाला भेटत राहणार. म्हणून पहिल्या आधी त्या रसिकांच्या समोर आपण नतमस्तक होणं गरजेचं आहे बुवा. बाकी नंतर काय काय होता त्या होऊन दे नंतर, बरोबर की नाही, त्यांच्यासमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. पण या 25 वर्षांमध्ये बुवा कधी गालबोट मात्र लावून कधीच नाही घेतलं. जसे पवार बुवा आपल्या भजन क्षेत्रामध्ये प्रतिमा त्यांची स्वच्छ असा, तसेच बुवा अजूनपर्यंत निपुण. आणि काय उनी धुनी काढली म्हणजे बारी झाली अशी अजिबात नाही बुवा. कोण कोण जोकचो सहारो घेता, कोण गायनाचो घेता, कोण आपल्या मोठ्या पहाडी आवाजाचो सहारो घेता. आम्ही आपला जेवढा जमता तेवढा माऊली करण्याचा प्रयत्न करता. रवला विषय आईचा सांगण्याने, आई म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, अशी आपली आई बनली आहे हो. मी तर म्हणतोय की आपण देवाकडे एकच मागणं करायचं काय, की माझ्या आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करा. आई वडिलांची इच्छा पूर्ण झाली तर आपलं कायम भलं होणार. कारण आई वडील हे कायम काय मागतात की आपली मुलं कुठेतरी चांगली राहोत, चांगल्या मार्गाला राहोत, हे आई वडील मागतात. म्हणजे आपली इच्छा पूर्ण होणार. म्हणून तर आई वडिलांचा तर चांगलाच, कारण आई म्हटल्यानंतर आईची माया ही काय धरणीपेक्षा श्रेष्ठ आहे. आईची माया धरणीपेक्षा श्रेष्ठ आहे आणि बाबांची माया आभाळापेक्षा उंच आहे. बाबांची माया आभाळापेक्षा उंच आहे. म्हणून आई बाबांना स्मरण केलं पाहिजे बुवा. आणि राहिला विषय तीर्थयात्रे, बघाशी म्हटले ना बुवानी, तीर्थयात्रे काय जाऊची गरज नाही, बरोबर आहे. तीर्थयात्रे काय जाऊची गरज नाही, कारण आपल्या या भगवंताने आपला जो देह दिला हे एक मंदिर आहे आणि त्या मंदिरात आत्मा आहे ना, तो परमात्मा आहे. त्या परमात्म्याचं भजन केलं पाहिजे. आत्म्याचं आपण भजन केलं पाहिजे. आत्मा आणि परमात्मा, बरोबर की नाही बुवा?
आत्मा आणि परमात्म्याचं आपण भजन केलं पाहिजे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये आत्मा आहे. बघा, आपण शरीर सुखात, शरीर जे आपलं आहे, शरीराला आपण काय करतो? सकाळी उठल्यानंतर वा, सकाळी उठल्यानंतर दंतमंजन, सकाळी उठल्यानंतर दंतमंजन, दुपारी भोजन, भूक लागल्यावर दुपारी भोजन, संध्याकाळी मनोरंजन म्हणून दूरदर्शन. आता मोबाईल येते ते सोडा, मनोरंजनासाठी दूरदर्शन आणि रात्री काय शयन. मग या आपल्या शरीररूपी या पिंजऱ्यात आत्मा जो आहे, भगवंत आहे, त्याला काय लागतं? फक्त भजन आणि भजन लागतं. म्हणून भजन केलं पाहिजे बुवा. ह्या गोष्टी सांगणं काळाची गरज आहे. नाही तर शेजारी नाही दिसत आणि त्या जीन इलो संडासमध्ये बोट हात घातल्यान आणि मोबाईल काढल्यान. जोक त्या मिनिंग जोक होत आहे, बरोबर आहे. पण मी पहिला सांगितलं की जो तो बुवा आपापल्या अंगात चालण्याचा प्रयत्न करणार बुवा, पण ह्या पण सांगण्याची काळाची गरज आहे. बुवा तुमचं मनोरंजन करतो, मी थोडासा अध्यात्माची झालर घेतोय आणि भजन करतोय बुवा. समजला काय? आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. खरोखर तुम्ही चांगलं सांगितलं, त्या जोरदार टाळ्या आमच्या बुवांसाठी होऊन जाऊन दे. रवला विषय मगाशी बुवाने सांगितले एकच रवलो शेवटतो त्यांचो शाळेत म्हणाले, शाळेचो जोक म्हणालो अर्धवट रवलो, शाळेचो जोक अर्धवट रवलो, तेवढंच फक्त सांगतोय. शाळेचो जोक काय बुवा त्या लय हुशार शाळेत आणि पटकन उत्तर देणार बुवा, पटकन उत्तर देणारे आमचे बुवा. बाईने प्रश्न विचारल्याने, बाईने प्रश्न विचारला, संजय तुझा जन्म कधी झाला? संजय तुझा जन्म कुठच्या वारी झाला? यांना सांगल्यान माझा जन्म गुरुवारी झालो. बुवानी सांगल्यानी माझा जन्म बाईनो गुरुवारी झाला. हे पटकन बोलणारे झापकन झापकन बुवा बोलून गेले, बाईनो माझा जन्म विचारला कुठच्या वारी झालो, तुमचा जन्म कुठच्या वारी झाला तो सांगा. बाईने सांगितले माझा जन्म म्हणले रविवारी झाला. हे पटकन म्हणतात, बाई तुम्ही गुरु असून विद्या दान देणारे असून तुम्ही खोटं बोलताय. बाई म्हणते मी कुठे काय खोटं बोलले? नाही म्हणा तुम्ही खोटं बोलला. तर म्हणले माझा जन्म रविवारी झाला तो रविवारीच झाला. बुवा पटकन म्हणतात रविवारी कधी कोणाचा जन्म होतो? कारण रविवारी म्हणतो सगळ्यांना सुट्टी असते. काय हा बुवा, हय कोण कमी नाही असतं लय एकदम कसे पोचले, कोणाक कधी फसवती. मागे गावाकडे गेले, मुंबईसून गावाकडे, आणि एका मित्राक सांगतो मित्र भेटा गेलो, मित्र भेटा गेलो आणि काय सांगतो, आमच्याकडे म्हणता एक शेळी आहे. काय हा, आमच्याकडे एक शेळी आहे म्हणालो, बकरी. ती म्हणता बोलता, म्हणता बोलता. तो मित्र म्हणता छे शक्यच नाही म्हणालो. बकरी आधी म्हणता कधी बोला नाही, म्हणता बोलता. लावतो चालेल, तो म्हणता लागली चालेल. कितीची बैल? तो म्हणता 500ची बैल. लागली बैल. म्हणता बघ बकरी बोलणार. आणि घरात घेऊन गेलो, त्या बकरीकडे गेलो, बकरीकडे गेलो आणि बकरी सांगता जूनच्या आधी कुठचा महिना येतो? जूनच्या आधी कुठचा महिना येतो? पटकन म्हणते ना बकऱ्याच्या अशा पोटात धरून चिमटो काढल्या आणि बकऱ्याने केल्या मे मे. म्हणजे बोललंस ऐकलंस येता की नाही? परत म्हणालो ऐकायचा, परत ऐकायचा. तो म्हणता परत विचारला बकरी, बकरी एप्रिल नंतर कुठचा महिना येतो? एप्रिल नंतर कुठचा महिना येतो? पटकन पोटात परत चिमटो काढला असो बकरीच्या. ती बकरी करता मे मे असं म्हटलं. म्हटल्यान मे मे महिना म्हटल्यान ना बकरी दे 500 म्हणालो. म्हणजे ह्या बोटावरची थुकी त्या बोटावर कधी करीत सांगता येणार नाही. हा लय भारी. अरे म्हणजे माका माहिती आहे तुम्ही माझ्यापेक्षा डबल बोलतलाच, प्रश्नच नाही. पण जेवढा तुम्ही बोलणार तेवढं प्रयत्न बुवा नक्की तुमच्याबरोबर करणार, काय काळजी नाही बुवा. बाकीचे सिनियर विनियरचं काय ह्याच्यात काय विषय नाही, कारण भजन रसिकांना काही ना काहीतरी मिळालंच पाहिजे, भजन मिळालं पाहिजे, समाज प्रबोधन मिळालं पाहिजे, काही नाही म्हणजे काहीतरी जाताना. कारण हौशे गवशे आणि नवशे सगळेच लोक भजना घेतात. आता बऱ्यापैकी बुवा गर्दी पण वाढता, पण प्रत्येकात काही ना काहीतरी मिळाला पाहिजे. म्हणून बुवा काय नाही, बाकी तुम्ही बोलणार तेवढंच बोलणार. काय बाकी राग नाही ना बुवा? अजिबात नाही ना? होय ना, राग इलो तर काय त्या काय ज्या काय येता राग त्या काय खाता बुवा येतले नको. काय हा, कोणा खयची काय म्हणती या सांगता येणार नाही बुवा. असं नाही खरोखर असं हसी म्हणजे हसी मजाकमध्ये भारी होणार बुवा, काही काळजी करायची नाही. समजला रूपाचा अभंग त्या परमेश्वराचा, कारण बहुत रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. भजनाला भजन ऐकायला बुवा अशी लोक येतात, भजनाला भजन ऐकायला अशी लोक येतात की ज्यांच्या वाडवडिलांच्या वाडवडिलांनी, ज्यांच्या वाडवडिलांच्या वाडवडिलांनी आपली अहोरात्र दिनरात्र भजनामध्ये त्यांनी घालवली, त्या भजनामध्ये घालवली, त्यांचं संचित त्यांच्या मुलांना मिळतं. पण ज्यांच्या आईवडिलांनी अहोरात्र भजनामध्ये घालवली अशाच आईवडिलांची मुलं भजन ऐकायला येतात. तुम्ही जे भजन ऐकायला आलात तुमच्यापेक्षा तुमचे आईवडील श्रेष्ठ आहेत, म्हणून आईवडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ दे. आणि टाळी वाजवा, टाळ्यामध्ये कंजूस करू नको, बक्षीस दिलास नाही तरी चालात, आणि म्हणते म्हणून कोणा घेवचा तरी थांबा नको. काय हा टाळी, टाळी म्हणजे ही ब्रह्मांड टाळी आहे बघा. भजनामध्ये टाळी वाजवायची, भाकरी भाजताना टाळी वाजवता, एखादं जोक झालो तर टाळी टाळी देतात. बुवा मात्र त्याच्यात अलगच, मागाशी टाळी मागले पण दिलेली नाही. असाच काहीतरी त्यांचा विषय.
असा त्यांचं त्यांना माहिती, पण असे विषय असत म्हणून टाळ्या बघा. टाळ्यांचे पण 3 फायदे होत. टाळीचा फायदे सांगतो आणि रूपावलीला पटकन सुरुवात करतो. टाळी ज्यावेळी बघा तुम्ही भजन ऐकता, ज्यावेळी तुम्ही भजन ऐकता आणि भजन ऐकताना ज्यावेळी तुम्ही टाळ्या वाजवतात आणि बाजूक जर कोण झोपलेलो असाल तर टाळ्यांच्या आवाजाने खाडकन जरा जागो होत. दुसरो फायदो, या हातावरती आपल्या रेषा आहे, या हातावर नसायत ना आपल्या, त्या ज्यावेळी आपण टाळ्या वाजवतो, ज्यावेळी आपण टाळ्या वाजवतो त्यावेळी त्या घर्षण होता आणि एवढा घर्षण होता की अटॅक येऊची भीती राहत नाही. काय अटॅक येऊची, अटॅक वाजवणार ती. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा की भजन करते आता भजन चालू आहे आणि जर एखादी मलेरियाची वगैरे एखादी मच्छर जर असली फिरत असली आणि तुम्ही टाळी वाजवताना ती भुतूर मिळता, तिका मारली जाता, म्हणजे मलेरिया डेंग्यू बिंगू जर काय असतात काय होता. अशो 3 फायदे तुमका जर पटले ते एकदा जोरदार टाळे जरा वाजवा बघूया, खडखडून वाजवा. हो पटलेले असत. आणि आज आमच्या साथीला जे लाभले आहेत ना, बोलतात तसं लावतात म्हणून एवढं जबरदस्त ना, म्हणजे मी बोलते तेवढा ते खालनं वाजवतात, बोलते तेवढा. दत्ताभावांनी माझी आज कमीत कमी नाही म्हटलं तरी अगदी 20 ते 21 वर्षाची बुवा आमची दोस्ती आहे आणि आम्ही एकत्र या क्षेत्रामध्ये कोणाची नजर लागायला नको, पण आम्ही एकत्र अजूनपर्यंत. आणि जे आम्हाला पकवाजवादक भेटले ते TV स्टारमध्ये ज्यावेळी तो एक मालिका चालू होती जय मल्हार, त्या जय मल्हारमध्ये आमच्या अभिनय माझा पण होता 2-3 पार्ट ह्याच्यासाठी एपिसोडसाठी आणि आमच्या दत्ता भाऊंसाठी पण होता. एकदा जोरदार टाळ्या एवढ्या रसिकासाठी. आणि वाजूचा तुमका बघूचा, मी बोलते तसं वाजवतले पटकन. धान धिकीट धात्रक धिकीट घे एक पाकिट लाव त्याला तिकीट चल उठ पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक. धान धिकीट धान धिकीट तान धिकीट घे एक पाकिट चल उठ पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक. जोरदार टाळ्या आमच्या बोलायला सुरुवात करतोय. आ हाल आ सारे ग प ध सा नी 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 प नी ध म ध प ग प रे ग सा रे ध ध नि ध सा प सा नी ध प म प ग म ग नि सा ध नि प ध म प ग म ग सा सा नी नि ध ध प प म म ग रूप पाहता लोचनी. मन लागो रे लागो रे.